श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
उद गं आई उद, यल्लू आईचा उदच्या जयघोषात लाखो भाविक भक्तांनी घेतलं देवीचं दर्शन. पालखी नगर प्रदक्षिणा व किचानंतर यात्रेची सांगता. पुढील यात्रा दिनांक 16 डिसेंबर ते 19 डिसेंबर 2025 मध्ये. जत येथील श्री यल्लमा देवीची यात्रा भरगच्च भरली आहे. यात्रेत करमणुकीच्या साधनांबरोबरच हजारो व्यावसायिक आले. आज श्री यल्लमा देवीच्या यात्रेतील किचाचा दिवस व पालखी नगर प्रदक्षिणा. शनिवारी पहाटे देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी देवीचा अभिषेक करून पूजा केली. नंतर देवीची खण नारळानं ओटी भरली, आरती केली. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे घोड्यावर बसून पालखी व मानाने झग घेऊन नगर प्रदक्षिणेसाठी निघाले. जत नगरीतून देवीची पालखी श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्याकडे निघाली असता ठिकठिकाणी सुवासिनी महिला पालखी थांबवून पालखी पुढे घागरीनं पाणी ओतत होत्या व पुजाऱ्यांच्या पंचारतीनं औक्षण केलं. ही देवीची पालखी व मानाचे जग घेऊन पुजारी राजवाड्यावर पोहोचताच श्रीमंत डफळे परिवाराच्या वतीनं सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी श्री यल्लम्मा देवीचे पुजारी सुभाष कोळी, पालखीचे मानकरी बाबासाहेब कोळी, झगाचे मानकरी कारंजगी येथील ललिता कांबळे आदींचा आहेर माहेर देऊन सन्मान केला. यावेळी श्रीमंत डफळे परिवाराच्या वतीनं श्रीमंत उर्वशी राजे डफळे व श्रीमंत अमृता राजे डफळे यांनी श्री यल्लम्मा देवीची खणनारळानं ओटी भरली. श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी भगवान परशुरामाची पूजा केली. यानंतर देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी यांनी देवीची आरती केली. पालखीबरोबर आलेल्या मानकऱ्यांना श्रीमंत डफळे परिवाराच्या वतीनं चहापान करण्यात आले. त्यानंतर देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी हे नगर प्रदक्षिणेसाठी घोड्यावर बसून सोबत देवीची पालखी व मानाचे जग घेऊन नगर प्रदक्षिणेसाठी डफळे यांच्या राजवाड्यातून बाहेर पडले. जत नगरीतील मानकरी जतचे पोलीस पाटील श्री मदन माने पाटील, श्री खानविलकर, अजिंक्य सावंत, श्री कोठावळे यांच्या घरी देवीचा आहेर माहेर करत पुढे नगरीतील पालखी मार्गावरून मंदिर परिसरात आली. पालखी ठिकठिकाणी थांबून पुजाऱ्याचं औक्षण करताना सुवासिनी दिसत होत्या. देवीची पालखी मंदिर परिसरात आल्यानंतर देवीचे पुजारी हे घोड्यावरून खाली उतरले व स्नान करण्यासाठी गेले. त्यानंतर देवीची पालखी व मानाचे जग मंदिर प्रदक्षिणा करण्यास निघाले. यावेळी ठिकठिकाणाहून देवीचे मुखवटे घेऊन आलेले जग घेऊन हजारो यल्लम्मा भक्त जोगतीनी मंदिर पालखी प्रदक्षिणेत सहभागी झाले होते.
हजारो जगवाले देवीच्या पालखीसोबत मंदिर प्रदक्षिणा करत असताना उद गं आई उद, यल्लू आईचा उदचा जयघोष करत होते. भाविक भक्त पालखीवर खारीक, खोबरे व भंडाऱ्याची उधळण करत होते.
आपण बघणार आहोत यल्लम्मा यात्रेचा जो गेले 3 दिवस यात्रा इथं जतमध्ये भरवलेली आहे. पहिला दिवस नैवेद्य, गंध, दुसरा नैवेद्य आणि आज मुख्य तिसरा दिवस किचाचा आहे. आजचा दिवसाचा कार्यक्रम कसा असतो आणि खरं तर आजचा दिवस सकाळी 6 वाजल्यापासून हा दिवस सुरू होतो. किचाचा जो मुख्य दिवस आहे यात्रेचा, पुजाऱ्यांचा आहे मानपान, तो एकूण परंपरागत कशी रीतिरिवाज आहे त्याची, ते आपण जे पहिले पुजाऱ्याचे आहेरकरी आहेत, पुजाऱ्यांना जो मानपान दिला जातो तो आदरणीय या जतचे संस्थानचे राजे श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांच्याकडून होतो. तो आपण त्यांच्याकडूनच हे संपूर्ण यात्रेचा आजचा जो दिवस आहे तो कशा पद्धतीने साजरा होतो तो आपण ऐकून घेऊया.
आज किचाचा दिवस. आज ते रात्री नैवेद्या दिवशी रात्री देवीची जवळजवळ 1-1.5 वाजता पूजा होते. त्यानंतर सर्व जगवाले व पुजारी सकाळी पहाटे वाड्यावर येतात. तिथं त्यांचा पुजाऱ्यांचा व सर्व जगवाल्यांचा मानपान व ओटीचा कार्यक्रम होतो डफळे परिवारांच्या तर्फे. तिथून देवीचा जग पुजारी घोड्यावर बसून पुढं जत नगरीत पालखीने येतात. जत नगरीत 5 मानकऱ्यांची घरं असतात, तिथं पुजारी थांबतात. ते सर्व जत निवासी त्यांचं पालखीला ओटी भरतात आणि त्याप्रमाणे जवळ 1 वाजेपर्यंत ती पालखी मंदिर परिसरात येते. त्यानंतर देवीच्या भोवतीने 5 प्रदक्षिणा होतात. त्यानंतर पुजारी आंघोळ करून मातंगी आणि एक जे पुजारी पूजा करून ते किचाच्या ठिकाणी जातात. तिथंही 5 प्रदक्षिणा करून तिथं एक विस्तू असतो, ते अग्नीमध्ये प्रवेश करून पार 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 तिथून जसं एक आणि ही कीच पडल्यावर एक दिवशीने ही यात्रा समाप्त होण्याचा एक हे होतं देवीचं. आणि नंतर देवी पुजारी येऊन ते देवीचं दार बंद करतात, देवीच्या उघड्यावर कापड घालतात. आणि उद्याचा एक दिवस बंद, परवा दिवशी बंद राहणार आणि 3 तारखेला जशी देवी काही पूजा करून येऊन देवी तिथं जाते, ती परत बंद होतं आणि नंतर अमावस्याला ही पूजा होऊन सकाळी देवीचं दर्शन सुरू होतं. त्यानंतर दर पाकाळीला म्हणजे मंगळवारचं हे दिवशी भाविक येतात. पाच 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 प्रकारे करण्याची एक अशी प्रथा आहे. त्यावेळेस आपलं नवस हे करून भाविक आपल्या देवीला हे श्रद्धा असते ती आपलं अर्पण करतात.
ते म्हणजे शिंदे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
नमस्कार. आज मुख्यतः यात्रेचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवस संपूर्ण नगरीमध्ये जगाची प्रदक्षिणा झाल्यानंतर पुजारी आणि इतर मंडळी सगळेजण कीच या ठिकाणी जमा होत पुजाऱ्यांची 5 प्रदक्षिणा झाल्यानंतर त्या ठिकाणी किचाचा कार्यक्रम पार पडतो. या ठिकाणी पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसार प्रत्यारूपी असा कोहळा त्या ठिकाणी कापला जातो. कापल्यानंतर पुजारी किचामध्ये प्रवेश करतात. केल्यानंतर या यात्रेची सांगता तिथून होते व पुढच्या वर्षी यात्रा कधी भरणार आहे यात्रा याचं त्या ठिकाणी जाहीर केलं जातं. अशा रीतीने म्हणजे ह्या वर्षीचा कार्यक्रम संपूर्ण पार पडतो. आजचा शेवटचा तिसरा दिवस.
जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चांगला पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. यावेळी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांचा प्रतिष्ठानच्या वतीनं शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. देवीच्या पालखीच्या 5 मंदिर प्रदक्षिणा पार पडल्यानंतर देवीची पालखी ही किचाच्या ठिकाणी नेण्यात आली. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे किचाभोवती अग्निकुंड सभोवती प्रदक्षिणा घालू लागले. त्यांच्यासोबत कोळी समाजाच्या सुवासिनी महिला डोक्यावर अंबिलाच्या घागरी घेऊन पालखीसोबत किचाच्या ठिकाणी पेटवलेल्या धगधगत्या अग्निकुंडासह भोवती प्रदक्षिणा घालत होत्या. यावेळी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांच्या आज्ञेनं बळीचे मानकरी मोहन शिंदे यांनी तलवारीनं कोहळा कापून बळी दिला. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी यांनी धगधगत्या अग्निकुंडात उडी घेतली व बाहेर पडले. याप्रसंगी उपस्थित हजारो जोगतीनींनी व देवदासींनी मोठा आक्रोश करत आपल्या हातातील बांगड्या दगडावर आपटून फोडल्या. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे, माजी नगरसेवक परशुराम मोरे, अरुण शिंदे, कैलास अदाटे, पापा संधी, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, मोहन माने पाटील, राजेंद्र मानेसर, शाहू भोसले, पोलीस पाटील मदन पाटील, गणपतराव कोडक, संग्राम राजे शिर्के, कैलास गायकवाड, शिवसेना नेते दिनकर पतंगे, शिवाजी पडळकर, मोहन चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी पुढील वर्षात भरविण्यात येणाऱ्या यात्रेची घोषणा केली व पत्रक वाटप केले. श्री यल्लम्मा देवीची पुढील यात्रा ही 16 डिसेंबर 2025 ते 19 डिसेंबर 2025 या कालावधीत भरणार असल्याचं सांगितलंय. मंगळवार दिनांक 16 डिसेंबर रोजी देवीचा गंधोटगीचा दिवस, बुधवार दिनांक 17 डिसेंबर रोजी देवीचा महानैवेद्याचा दिवस, गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी देवीचा किचाचा दिवस व दिनांक 19 डिसेंबर रोजी अमावस्या आहे. यावेळी यात्रेत पे पार्किंग व पोलीस यंत्रणा यांच्याकडून यात्रेकरूंची मोठ्या प्रमाणात लुबाडणूक सुरू होती. पे पार्किंगवाले जबरदस्तीनं रस्त्यावर जाणारी वाहनं पे पार्किंगमध्ये लावायला लावत होते. तर यावेळीही यात्रेत अवैध व्यावसायिकांकडून यात्रेची लुबाडणूक सुरूच होती. यात्रेत पिण्याच्या पाण्याची बॉटल सर्वच ठिकाणी 10 रुपये प्रति बॉटल असताना यात्रेतील एका स्थानिक भेळच्या दुकानात ती 20 रुपयाला विकून ग्राहकांची लुबाडणूक करत होते. तसेच या दुकानात मोठ्या प्रमाणात बाल कामगारही कामाला ठेवले आहेत. याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होतं.
ए दादा, जरा पुढची जरा बाजूला ना थोडं, एक साईडला उभा राहा सगळीच. तुम्ही कॅमेरा पुढे उभा. चालेल. तुम्ही हो अण्णा, जरा इकडे उभा, तिकडे उभा राहा.
मोबाईल बंद करायचा आहे सर्वांनी. शूटिंग करू नका विना कार्यक्रमाचे शूटिंग करू नका.
जेवण असले नाही ते.
घ्या घ्या, पुढच्या वर्षी रणकिवा घ्या.
असं कसं झालं गुरु? काल तरी चांगला होता की.
घ्या राख लावून रणकी.
मी वाणी जोगती मुंबईकर जगवाला आणि आज किचाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आम्ही आमच्या बांगड्या फोडलेल्या आहेत, देवीच्या पण बांगड्या फुटलेल्या आहेत. आम्ही विधवा विधवा होण्याचा जो कार्यक्रम आहे, यल्लमा देवी जत सांगली जिल्हा इथं संपन्न झालेला आहे आणि आम्ही कार्यक्रमाचे जोगते आहोत आणि हे बोलतील दोन शब्द.
नमस्कार, आम्ही पुण्यावरून आलेलो आहोत. आमचे मोठे गुरु सगळ्यात रवी नायक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हीही दरवर्षी येतो की देवीनी वैधव्य घेतलेलं असतं, होमातून गेलेली असती, सती गेलेली आहे. ती जशी सती जाते तसेच आम्ही पण सती जातो. आम्ही पण देवी जशी वैधव्य करते तसंच आम्ही पण धारण करतो. सगळ्यांना वाटत असेल की या ठिकाणी जोगती लोक पण पांढरे वस्त्र घालून त्यांच्या हातातल्या बांगड्या का फोडत आहेत, की देवीनी फोडलेल्या आहेत म्हणून आम्हीही देखील तिच्या दुःखामध्ये सामील होतो. म्हणजे तिच्या सुखामध्ये बी आम्ही आणि दुःखामध्ये बी आहे. नमस्ते. इतिहास असा आहे की या ठिकाणी रेणुका देवीचं मंदिर आहे. इथे राजा आहेत ते आमची <clears throat> मूळ देवीचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगते. रेणुका देवी, तिचे पती जमदग्नी ऋषी, त्यांच्याकडे एक गाय सांभाळायला दिली होती, कामधेनू गाय. तर ती कामधेनू गाय एका राजाला हवी होती, तिच्या त्याच्या पोरांसाठी. पोरं म्हटले की ती गाय आम्हाला हवी आहे. त्यावेळेला जमदग्नी ऋषीकडे ती गाय नेण्यासाठी आली तर ते जमदग्नी ऋषीने ती गाय देण्यास मना केली. त्याच्यानंतर मग ते त्या राजाने काय केलं, त्या जमदग्नी ऋषींचा वध केला. वध केल्याच्या नंतर मग ते रेणुका देवीला कळालं. मग त्यावेळेस ज्या वेळेला त्यांचा अंत्यविधी केला जातो त्यावेळेला ती सती जाते, तिच्या बांगड्या फोडतात, वैधव्य करते आणि ती सती जाते. ती जशी सती जाते त्याच प्रकारे आम्ही जोगतीही त्या देवीसाठी सती जातो.
अर्जुन माताला जमदग्नीचा वध केला, कष्टी ते रेणुका म्हणून सहस्त्रार्जुन वधिला. सहस्त्रार्जुन माताला जमदग्नीचा वध केला, कष्टी ते रेणुका म्हणून सहस्त्रार्जुन वधिला, असं त्या शास्त्राचं वर्णन आहे शास्त्रामध्ये.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.